हॅलो मित्रांनो, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो आहे. या ठिकाणी पहा, लातूर महानगरपालिका भरती 2024. तर मित्रांनो, सर तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्र, तुम्ही सबस्क्राईब करीत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला पूर्ण माहिती मी वाचून दाखवतो, पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो. या ठिकाणी पहा, लातूर महानगरपालिका मध्ये भरती निघालेली आहे. या ठिकाणी पदाचे नाव दिले आहे, तर पर्यावरण संवर्धन अधिकारी, सिस्टीम मॅनेजर, ई प्रशासन, वैद्यकीय अधीक्षक, शाखा अभियंता, स्थापत्य विधी अधिकारी, अग्निशमक केंद्र अधिकारी, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य कनिष्ठ अभियंता, पाणी पुरवठा कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कर अधीक्षक, औषध निर्माता, सहाय्यक कर अधीक्षक, कर निरीक्षक, चालक यंत्र चालक, लिपिक टंकलेखक, फायरमॅन, व्हॅलमॅन पदाच्या 79 रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून फॉर्म मागवण्यात येत आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, जागा 80 आहे मित्रांनो. तर होऊ शकतं तुमच्यापैकी कोणी एखादा व्यक्ती या 80 जागापेक्षा त्याचा एखादा नंबर लागू शकतो बाय चान्स. तर मित्रांनो, जागा कमी का असताना तुम्ही पहा फॉर्म भरा मित्रांनो. नशीब अपना अपना, जसं नशीब लागन तसं नशीब राहील, त्याला याच्यामध्ये नोकरी भेटेल मित्रांनो. या ठिकाणी पहा, लातूर महानगरपालिका भरती 2024 करिता फॉर्म भरण्याकरिता फीस या ठिकाणी दिली आहे. खुला वर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीयासाठी 900 रुपये आहे मित्रांनो. तर अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ऑनलाईन फॉर्म सुरू होण्याची तारीख 22 डिसेंबरपासून फॉर्म चालू झालेला आहे आणि शेवटची तारीख 9 जानेवारीपर्यंत आहे. तुम्ही 9 जानेवारीपर्यंत हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. या ठिकाणी पदाचे नाव दिले, तर तुम्ही पदाचे नाव वाचू शकता मित्रांनो. आणि या ठिकाणी जागा 80 दिलेली आहे, या ठिकाणी 80 जागा दिलेली आहे मित्रांनो. आणि खाली शैक्षणिक पात्रता दिली आहे, तर तुम्ही शैक्षणिक पात्रता पण वाचू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओची लिंक दिली आहे आणि PDF जाहिरातची लिंक दिली आहे. तुम्ही PDF जाहिरात वाचून हा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी भरपूर पद आहे. या ठिकाणी नशीब तुमचं लागलं तर चांगलंच आहे आणि हा फॉर्म भरा मित्रांनो, चांगलं जागा पण आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, नोकरीचे ठिकाण लातूरमध्ये आहे आणि वयोमर्यादा 14 जानेवारीपासून 14 जानेवारी 2024 रोजी चालक, यंत्रचालक आणि फायरमनसाठी 18 ते 30 पर्यंत आहे आणि उर्वरित पदांसाठी 18 ते 38 वर्षापर्यंत आहे. मागासवर्गीयसाठी 5 वर्षाची सूट आहे मित्रांनो, या ठिकाणी दिलेले आहे. आणि या ठिकाणी अर्ज शुल्क दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. अर्ज पद्धत ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, या ठिकाणी दिलं आहे. ऑनलाईन पद्धतीने शेवटची तारीख 14 जानेवारीपर्यंत आहे. तर तुम्ही 14 जानेवारीपर्यंत हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. अधिक माहिती वाचायची असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी PDF जाहिरातची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही PDF जाहिरात वाचून हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शालोम, शांती, सलाम, बाय बाय.